नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आले चाळीसगाव गाय मार्केटमध्ये. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट होतं की आम्हाला चाळीसगाव गाय बाजार दाखवा, तर तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून मी चाळीसगाव गाय बाजार दाखवणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या बाजारामध्ये तुम्हाला जर्सी, एचएफ, गावरान, गिर अशा प्रकारच्या गायी आलेल्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गायींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर नक्की खरेदी करा. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार. आज दस है.
दस आणलेले आहेत.
हाँ, ये सिल्लोड.
अं, कुठली खरेदी असते आपल्याली? सिल्लोडची खरेदी असते. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
बाजार अच्छा है.
बाजार अच्छा आहे का? तर अं, काय किंमत लावली आहे गायची?
इसके बोलने के पंचानवे है, पंच्याऐंशी दे देंगे.
पंच्याण्णव बोलने का है, पंच्याऐंशी तक हो जाएंगे.
हाँ हाँ हाँ, मांगे पंचहत्तर.
कभी अं, मांगी मंडी में इसने? कितने तक? पंच्याहत्तर. गाभण है कितने ले?
हाँ, गाभन अभी आठ दिवस आठ दिवस बाकी.
कितना दिन लेंगे? आठ दिवस बाकी का? तर शेतकरी बांधवांनो, आठ दिवस बाकी. पाहू शकता गायींची क्वालिटी वगैरे. आपण जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. हे पाहू शकता आपण, एकदम शांत गाय. कितना दे देगी दोनों टाइम का जनने के बाद?
दस दस काड़ी भी.
कितने जापे में अभी है?
दूसरे में.
दुसरे में जापे में अभी. हे पहा मित्रांनो, एक नंबर सिल्लोडीची खरेदी असेल. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी यायचं असेल तर हा बाजार शनिवारी असतो. प्रॉपर यांच्या दावणी पण असतात, घरी पण. पाहू शकता आपण या ठिकाणी दहा गायी यांनी आता बाजारामध्ये आणलेल्या आहेत. क्वालिटी चांगली आणि शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आले तरी प्रत्येक गायच्या मागे दोन चार पाच हजार रुपये नक्की कमी होतील.
कमी.
हे पहा, क्वालिटी पहा मित्रांनो. दुसऱ्या जापेला आता विणार आहे. ताई, किती आणलेले आपण? दहा का? पूर्ण आपल्याला आहेत का?
लल पीछे दावण.
हे पण आहे का आपल्याला?
हा, हे पण जाणेल वासरी खाली.
काय ऑफर याची वाली? दाखवा बरं. जनलेली मित्रांनो हे. किती दिवस झालेला आता?
याचा दुसरा दिवस आहे.
दुसरा दिवस झालेला आहे का? काय ऑफर आहे मग?
जास्त नाही, पासष्ट हजार फक्त.
फक्त पासष्ट हजार. काही कमी जास्त होईल का?
कमी जास्त होईल ना व्यवहारामध्ये.
बरोबर. किती देते दोघा टाइमला आता ही?
हे नऊ नऊ देती.
नऊ नऊ, दोघा टाइमला अठरा का? बरोबर. हे पहा मित्रांनो, दोघा टाइमला अठरा लिटर दूध देते मित्रांनो आणि शेतकरी बांधवांना पुरवडेल अशा किमतीमध्ये आणलेले आहेत. अं, दुसऱ्यांदा आहे का ते?
हा, दुसऱ्या वासरी खाली वासरी.
दुसऱ्या वेताला आहेत. खाली वासरे आता ही. बरोबर. ही पण आपली का?
हा, हे पण.
हे पहा मित्रांनो, कमीत कमी दहा गाई त्यांनी बाजारामध्ये आणलेले आहेत. बाजार चांगला भरलेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा, क्वालिटी वगैरे चांगली क्वालिटीचे आहेत. संपूर्ण या ठिकाणी त्यांची दावण भरलेली. हिची काय ऑफर आहे?
इसकी पंचहत्तर बोले.
पंच्याहत्तर हजार रुपये. अभी गाभन है क्या अभी?
हाँ, नहीं जनी भी.
जनेल है अभी? कितना दे रहे दोनों टाइम का भी? एक टाइम का या दो टाइम का?
दोनों टाइम.
दोनों टाइम का बारह छः छः दे रहे अभी. कितने जापे में अभी?
ये तीसरे में.
तीसरे जापे में अभी. क्या ऑफर है इस वाला?
ये पैंसठ बोले, इसके पचपन को मांग रहे.
पैंसठ बोला, पचपन तक मांग रहे मंडी में. कितना तक होगा फायनल इसका?
इसका साठ के अंदर कुछ भी आ जाता है.
साठ के अंदर बाहेर हो जाएगा. बरोबर. तर मित्रांनो, साठच्या अंदर बाहेर होणार ती. ये वाली गाभन है क्या? कितना दिन लेंगे अभी?
आठ हफ्ता वाली.
एक हफ्ता लेंगे अभी. क्या ऑफर क्या इस वाला?
इसके बोलने के पासठ पंचहत्तर है, पासठ को देंगे.
पंच्याहत्तर बोलने का है, पासष्ट मध्ये दे देंगे आप. हाँ, हे पहा मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटीच्या काही मित्रांनो, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये.
हाँ, बहुत टॉप क्वालिटी. लालपरी लालपरी. तीसरे से लालपरी लालपरी.
लाल परी. बरोबर.
बोलते लालपरी.
तो तिसरे जापे में देंगे क्या?
तीसरे में, तीसरे में.
तिसरे में.
तीसरे से
दस दिन बाकी जनने को अभी.
बरोबर आहे. पहा मित्रांनो, क्वालिटी चांगली, शांत गाय एकदम.
एकदम ओरिजिनल है, एकदम ओरिजिनल.
कितने देंगे दोनों टाइम का अंदाज?
अठारह.
अठरा देंगे दोनों टाइम का, नऊ नऊ देंगे आराम से. हे पहा, हे जनेल अभी हे बाजूवाली.
ये जनी है, ये जनी देखो.
हे पहा मित्रांनो, ही जनलेली आहे. तर तुम्हाला मी आज गाय बाजार दाखवते, बरं शेतकऱ्यांच्या कमेंट होते.
सात सात दे रहे बोला क्या?
सात सौ दे रे क्या?
जनने को आठ दिन हो गए उसको.
बराबर. चौदा दे रे दोनों टाइम का.
चौदह.
कितने जापे में अभी?
दूसरे में छह दांत.
दुसरे में है क्या? छे दाते खाली.
हाँ,
हे पहा मित्रांनो, दाताला सहा दात आहेत. ऑफर क्या इसका?
पंच्याऐंशी हजार बोले इसको.
पंच्याऐंशी हजार. व्यवहार में सत्तर में हो जाएगा फायनल.
सौदे में कम ज्यादा हो जाएगा. हाँ हाँ, मंग रहे पंचावन साठ के मंग रहे.
मंडी में मंगी क्या किसने? पंचावन्न साठ टक्के मंगी रे.
हाँ,
बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी एकदम शांत गाय, दुधाला पण चांगले आहेत, क्वालिटीच्या गाय असतात आणि शेतकरीला
टॉप क्वालिटी.
एकदम ओरिजिनल एच
पुरवडेल अशा किमतीमध्ये पाहू शकता आपण या ठिकाणी.
हाँ, ऑफर भी घर पर भी माल है.
दातों में कितने अभी?
छह दाते.
दांतों में छह.
दातों में छे दाते.
हाँ,
बरोबर. तर शेतकरी बांधव तुम्हाला जर
घाट माते का माल है, कुछ लोनी का नहीं है.
हा बरोबर, लोणी का माल नाही
खेड़े पर का माल है, खेड़े पर का.
नहीं, घाट माते का.
गाठ मग. हे पहा मित्रांनो, क्वालिटी गाईंच्या शेतकरीला पुरवडेल अशा व्यवहार या ठिकाणी होतो मित्रांनो, पाहू शकता. हे बी आपली ना?
हाँ, ये जनी है.
हा जनेल काय?
हाँ, ये भी छः छः दे रही है.
कितना दिन हो उसको अभी जनने को?
चौथा दिन इसको.
चौथा दिन है क्या? छः छः दोनों टाइम का बारह दे रहे अभी.
हाँ, बारह.
और कितने जाते हो जनी अभी?
चिक पर है अभी, चिक पर है.
दूसरे से.
दूसरे में जनी है. और इसकी ऑफर क्या है?
उसके पैंसठ.
पैंसठ हजार. इसमें भी व्यवहार में कम ज्यादा हो जाएगा.
कम ज्यादा हो जाएगा वो भी.
ये बाजू वाला वो भी, ये क्या ऑफर इसका?
इसके पैंसठ.
पैंसठ हजार.
भी पैंसठ जो है.
हाँ, छः छः दे रही हो.
कितना दे रहे अभी दोनों टाइम का? छः छः दे रहे दोनों टाइम का.
दूसरा टाइम आज जानने को.
इसमें हो जाएगा कम ज्यादा.
हाँ.
हाँ, ये जनी हुई,
बरोबर मित्रांनो, सहा सहा देते दोघा टाइमला, हे बारा देते. ये वाली
ये भी जनी हुई.
जनरल है क्या अभी?
हाँ, इसकी इकसठ हजार.
क्या ऑफर इस वाला भी? इकसठ हजार. व्यवहार में सभी कम ज्यादा हो जाएगा.
हाँ,
बरोबर. कितना दे रहे दोनों टाइम का अभी?
छः छः दे रही है अभी.
छः छः भी बारह दे रहे अभी.
हाँ, ये भी अपनी जी, ये भी छः छः दे रही.
बरोबर. ये वाली अपनी अपनी है क्या अभी? ये भी छः छः दे रहे क्या?
हाँ, उसके पंचावन.
क्या ऑफर इस वाला भी? पंचावन्न हजार. व्यवहार में और कम ज्यादा हो जाएगा.
कम ज्यादा हो जाएगा सौदे में.
बरोबर. अभी मित्रांनो सहा सहा म्हणजे दोघा टाइमला बारा लिटर दुधाच्या आहेत. चांगल्या क्वालिटीच्या शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये काय मित्रांनो. तो सेठ आपला नाम और मोबाईल नंबर बोलो.
सादिक आरिफ कुरैशी, इक्यानवे तीस पैंतीस सोलह चौहत्तर.
एक्क्याण्णव तीस सोळा पैतीस सोळा चौऱ्याहत्तर.
पैंतीस चौहत्तर.
तर शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना चाळीसगाव मार्केटमध्ये यायचं असेल, आपली घरी पण दावा नसते का?
घरी दावा घरी भी
हाँ, घर पे भी मिलेगा माल,
कधी पण आले शेतकरी बांधव
कधी भी
कभी भी कभी भी.
तर. आणि कोणकोणते बाजार करता आपण?
चोवीस तास माल आहे आपल्याकडे.
चालीस गाँव पड़ो.
खर्ची बोलत.
चाळीसगाव वडोदचा बाजार करता आपण. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो आपण मोबाईल नंबर टाकलेला असतो व्हिडिओच्या माध्यमातून. जे आपण शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी खरेदीसाठी येतो तर येऊ शकता आपण या ठिकाणी. नमस्कार, कुठले आपण राहणार?
नमस्कार नमस्कार.
रांजणगाव.
रांजणगावचे आपण. शेतकरी का आपण?
हा,
तर काय किंमत लावली गायची आपण सांगायला?
पासष्ट हजार रुपयाला घेतली.
तुम्ही घेतली बा, कोणाकडून घेतली तुम्ही आता? कोणाकडून? तुमच्याकडून घेतली का? नाव काय आपल्याला?
डॉक्टर राज पाटील, राहणार हिरापूर.
कुठले राहणार आपण? हिरापूरचेच आपण. तर या ठिकाणी तुम्ही यांना गाई खरेदी दिलेली तुम्ही यांनी किती पर्यंत घेतली? पाच आठ हजाराला घेतली तुम्ही, असं आहे का? तर यांना काय बोली गेली आपण?
जनलेली ती ताजी जनलेली.
ताजी जनलेली का? दुधाला कशी दोघा टाइमला ही?
दुधाला आठ आठ
दोघा टाइमला आठ आठ देणार आहे का? आणि किती अंदाज जनली आता ही?
दुसऱ्या
दुसऱ्या वेताला आहे का ताई? हे पहा मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. एक नंबर क्वालिटीचे काय खरेदी केली शेतकरीला पुरवडेल असा या ठिकाणी व्यवहार केलेला आहे मित्रांनो. किती काय आणलेलं होतं आपण?
आपण दोन आणलेले होत्या, एक दिले, एक वासरू होती.
हो हा, आता एक बाकी का?
हा, आता हिचा सौदा चालू आहे. ती एक
हिचा बी चालू आहे आता. कुठले आपण राहणार?
राहणार मी तमगावचा आहे.
हो हो.
प्रॉपर गौतम गव्हाण आहे माझा.
बरोबर बरोबर. आपल्याकडे व्यवहार कसे होतात गाईंचे?
एक नंबर होता. मी बी डॉक्टर आहे, वेटनरी डॉक्टर आहे मी पण.
एक नंबर व्यवहार होतात, कॅश व्यवहार होतो आपल्याकडे, असं आहे का?
हा, भेटेल.
बरं, आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव डॉक्टर राज पाटील, तमगव्हाण.
हो,
मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी तीस सत्त्याण्णव सत्तर.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला यांनी मोबाईल नंबर सांगितला. जे आपण शेतकरी बांधवांनी यांच्याकडे गाई खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो. बाजारात शनिवारी असो सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. हे आपल्या बाजारामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या गाई असतात चाळीसगावच्या बाजारामध्ये?
दोन तीन दोन तीन प्रकारचे गाय आहेत.
दोन बी सगळ्या प्रकारचे आहे.
असं आहे का?
गिर असती, जर्सी असती, एच असती, गावरान पण येते ना.
हो, एचएफमध्ये, गिरमध्ये, जर्सीमध्ये गावरान गाई पण येतात शेतकऱ्यांच्या. बरोबर. तर तुम्ही काय सांगणार की शेतकरी बांधवांना गाई खरेदी करताना कोणती दक्षता पाळायची?
दक्षता सहसा करून बांडी खाऊ खाऊ घालणं कमी करायचं.
बरोबर. नाही, गाय खरेदी करताना काय काय पाहायचं गायचं नेमकं आपण?
गायचं कात
तर ती काच बघायची,
हो, बरोबर.
पाहायचं, मयांक पाहायचं, ताजी जनलेली ते पाहायचं,
हो, उंच हाईट पाहायची
तिची उंची हाईट बघायची,
उंची, हाईट, तिची बांधा कसा असतो, काय असतो,
त्यामध्ये. बरोबर. तर मित्रांनो, यांनी आपल्याला स्थळ चांगलं पाहायचं.
सड चांगले बघायचे तिचे.
बरोबर. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी बाजारामध्ये.
चेक करून घ्यायची स- सगळ्या गोष्टीला.
बरोबर, या ठिकाणी डॉक्टर पण असतात, आपल्याला चेक पण करून देतात गाई वगैरे पण.
चेक करून देतात.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी आपण संपूर्ण गायींच्या किमती वगैरे कव्हर केलेले आहेत आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकरी किंवा व्यापारीचा नंबर टाकले असो. बाजार चांगला आहे, सुखरूप बाजार मित्रांनो, आणि पूर्ण या ठिकाणी खा खात्रीशीर बाजार आहे. या ठिकाणी डॉक्टर लोक पण असतात, चेक करून देतात आपल्याला. या बाजारामध्ये तुम्हाला गावरान गाई पण भेटेल, जर्सी, एचप आणि गिर गाई पण पाहायला भेटेल मित्रांनो. तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईबर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो, बरेच दिवसापासून मला शेतकऱ्यांच्या कमेंट होता की आम्हाला तुम्ही गाय बाजार दाखवता, तुम्हाला मी खास आज गाय बाजार दाखवला आहे. पण हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, या व्हिडिओला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला त्याला पण प्रतिक्रिया द्या मित्रांनो. जय जवान, जय किसान.